नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि याच अधिवेशनात विरोधकाकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर म्हणजे कर्ज माफी, धान खरेदीचे पैसे, धान बोनस, दीडपट हमीभाव, शेतीमालाच्या दीडपट हमीभावावरून गुरुवारी खडाजंगी झाली आहे. शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज माफी कधी देणार, धान बोनस कधी देणार, धान खरेदीचे पैसे कधी देणार आणि दीडपट हमीभाव कधी देणार, याबरोबरच पीक विमा योजनेत बदल कधी करणार असे रोखठोक प्रश्न विरोधकाकडून विचारले जात आहेत. याबरोबरच दुधाच्या भावाविषयी प्रश्न विचारायला हवा होता, पण अजून तरी कोणी विचारला नाही. सध्या राज्यातील शेतकरी या अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेले आहेत. मागील तीन ते चार वर्षात शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन निघालेले नाही, पण मागील वर्षी शासनाकडून बऱ्यापैकी मदत मिळाली हेही नाकारता येणार नाही. अशात मागील वर्षी झालेल्या कर्जमाफीच्या आश्वासनामुळे शेतकऱ्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत आणि कर्ज माफी मिळाली असे शेतकरी आहेत. पण सरकार नवीन स्थापन होऊन बरेच महिने झाले तरी अद्याप कर्जमाफीची ना घोषणा होत आहे ना ठोस निर्णय होत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्याची चलबिचल झाली आहे. शेतमालाचे भाव हे कासव गतीने वाढत आहेत, तर खताच्या किमती तसेच मशागत ख-, मजुरीचा खर्च, कीटकनाशके, तणनाशके यांचा खर्च झपाट्याने वाढत आहे. अशा परिस्थितीत काटकसरीने संसार करण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. खरा प्रश्न तोच आहे, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळाला तर शेतकरी कर्जच घेणार नाही, तशी वेळ त्यांच्यावर येणारच नाही. पण शासनाकडून भिजत घोंगडे ठेवून फक्त मलमपट्टी करण्यावर भर देत आहे. सोयाबीन, कापूस, धान, ऊस असो अथवा इतर पिके असो, शासनाने दीडपट हमी भाव दिला तर नक्कीच शेतकऱ्यांना शेती शंभर टक्के फायद्याची राहणार आहे. पण शेतकरी स्वाभिमानी झाला आणि चांगला पैसा आला तर शेतकरी गुलाम म्हणून वागवायला अवघड जाईल. म्हणून राज्यकर्ता कोणी असो तो शेतकऱ्यांच्या प्रगतीचा विचार करत नाही. सगळेच जर पैसेवाले झाले तर यांच्या मागे विजय असो म्हणायला कोणी येणार नाही किंवा सभा मोर्चे काढायला माणसे येणार नाहीत. म्हणून हे लोक जनतेची प्रगती होऊ देत नाहीत. पण याला विलाजही नाही, कारण जो त्या खुर्चीत जाणार आहे तो तसाच वागणार आहे. असो, याही अधिवेशनात आता कर्जमाफीची घोषणा करावीच अशी शेतकऱ्याची इच्छा आहे. कर्ज माफी झाली तर थोड्याफार शेतकरी आत्महत्या कमी होतील आणि हमी भावाचे पण केंद्रातील सरकारला सांगावे, भाव थोडा थोडा जास्त वाढवत जा. यंदा वाढवला पण तो थोडा थोडाच होता. धन्यवाद.